तर बघा काय प्रेस नोट आलेली आहे ही, काय म्हटलेलं आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षणसेवक शिक्षक पदभरती सन 2022. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षणसेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022चं ऑनलाईन पद्धतीनं आयोजन करण्यात आले होते. सदर ऑनलाईन चाचणी दिनांक 22 फेब्रुवारी ते 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले होते. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीकरिता शिक्षणसेवक शिक्षक या रिक्त पदाची भरती करण्यात येत आहे. सदर भरती त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे व त्यासाठीचे शिल्लक आरक्षण इत्यादी बाबी विचारात घेऊन 80% पदासाठी करण्याचे शासनादेशानुसार नियोजित केले आहे. या कामी माहे जून 2023 ते नोव्हेंबर 2023 या कालावधीत संपूर्ण राज्यभर आरक्षणविषयक बिंदुनामावलीची तपासणी करण्यात आली. सदर बिंदुनामावली संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. यास्तव जिल्हा परिषदेच्या 10% रिक्त जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदेमध्ये सध्या 70% रिक्त जागावर पदभरती करण्यात येत आहे. अनेक पालक शालेय शिक्षणाचा खर्च परवडत नसून सुद्धा आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळांमध्ये प्रवेश घेतात. त्या अनेक शाळांमध्ये प्रशिक्षित शिक्षक असल्याची शाश्वती नसताना देखील पालक केवळ माध्यमाच्या हव्यासापोटी त्या शाळाकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होत असल्याची बाब स्पष्ट आहे. या बाबीचा विचार करून ज्यांना अशा शाळांमध्ये प्रवेश घेणे शक्य आहे अशा अल्प उत्पन्न गटातील व ग्रामीण भागातील पालकांना देखील आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याची इच्छा असल्यास एक सक्षम पर्यायी जिल्हा परिषदेच्या शाळांचे रूपाने तयार करण्याच्या दृष्टीने शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधून इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याचे धोरण 2004 सालापासून सतत अंगीकारले आहे. अर्थात इंग्रजी माध्यमातून शिक्षण देणाऱ्या या शाळांचे प्रमाण अत्यल्प असून बहुतांश शाळा या मराठीतूनच शिक्षण देणार आहेत, ही बाबसुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. या शाळांमध्ये शिक्षक नियुक्त करीत असताना ते शिक्षक गुणवत्तावान असावेत, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळेल. या हेतूने इंग्रजी माध्यमाचे शिक्षक या बाबीची व्याप्ती सुनिश्चित करण्याच्या दृष्टीने शासनाने दिनांक 13/10/2023 रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे. आज मिती जिल्हा परिषदेच्या आस्थापना शिक्षकांचे 2.14 लक्ष पदे मंजूर आहेत. त्यापैकी सध्या इंग्रजी माध्यमाच्या संदर्भात कार्यरत होत असलेली सेमी इंग्रजी व साधारण व्यक्ती मिळून 5%पेक्षाही कमी आहेत. राज्यातील बिगर इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना इंग्रजी या भाषेबाबत भविष्यात अडचण निर्माण होऊ नये या दृष्टीने 10 फेब्रुवारी 2004 व 12 नोव्हेंबर 2007च्या शासन निर्णयामुळे बिगर इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये गणित व विज्ञान हे विषय ऐच्छिक स्वरूपात इंग्रजी माध्यमातून शिकवण्यास परवानगी देण्यात आली होती. तसेच शासन निर्णय 2 जून 2008 व 22 जुलै 2010नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये 20% राखीव जागा इंग्रजी माध्यमातील उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आल्या होत्या. त्यानंतर शासन निर्णय 19 जून 2013नुसार सेमी इंग्रजी अध्यापन पद्धती अंमलवणाऱ्या शाळातील शिक्षकांपैकी किमान एक शिक्षक इंग्रजी माध्यमातून शिक्षणशास्त्र पदविका धारण करणं आवश्यक असल्याची तरतूद करण्यात आली होती.
शासन निर्णय 27 जून 2018नुसार इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांसाठी 20% जागांची तरतूद रद्द करून इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांची ज्या जिल्हा परिषद आवश्यकता असेल ती जिल्हा परिषद इंग्रजी माध्यमातील शिक्षक आवश्यकतेप्रमाणे उपलब्ध करून घेऊ शकतील, अशी तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे हे धोरण नवे नसून पूर्वापार सुरू असलेले आहे. वरील तरतूद विचारात घेऊन शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार शिक्षक पदभरती करताना केंद्र शाळेवर इंग्रजी अध्यापन कौशल्याकरता साधन व्यक्तीसाठी तसेच सेमी इंग्रजी शाळाकरता आवश्यक असणाऱ्या शिक्षकांसाठी मागणी इंग्रजी माध्यमाची असल्याने पोर्टलवर दोन्ही पदाकरता एकत्रित मागणी घेण्यात आली आहे. साधन व्यक्ती या पदावरील निवड करायच्या शिक्षकांच्या बाबतीत वेगवेगळ्या स्तरावर मतभिन्नता विचारात घेता शासनाने साधन व्यक्ती या पदासाठी मागणी केलेली पदे राखून ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच प्रचलित तरतूद विचारात घेऊन सेमी इंग्रजी शाळांसाठी आवश्यक असलेल्या मागणीनुसार सेमी इंग्रजीसाठी पदभरती करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच या पदावर नियुक्त मिळालेल्या उमेदवारांसाठी कौशल्य तपासणी परीक्षेची तरतूद करण्यात आली आहे. अशा प्रकारच्या नियुक्ती पश्चात परीक्षा अनेक विभागामध्ये घेण्यात येतात, ही नवीन प्रक्रिया नाही. शासन पत्र 25/1/2014नुसार शिक्षण आयुक्तालयाचे पत्र 28/1/2024नुसार सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी शासनपत्रात नमूद केल्यानुसार साधन व्यक्तीसाठी पदे राखून ठेवणं तसेच सेमी इंग्रजीसाठी मागणीनुसार पदे उपलब्ध करून देण्याबाबत निर्देश दिले आहे. त्यानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्तरावर कार्यवाही सुरू आहे. शासनाने समिती गठीत करून समितीच्या शिफारशीनुसार साधन व्यक्तीच्या पदाबाबत समितीच्या अहवालानंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. एकंदरीत या भरती प्रक्रियेमध्ये माध्यम, बिंदुनावली अथवा विषय या सर्वच विषयाबाबत एकमेकांविरुद्ध विरोधाभासी मागण्या प्रशासनाकडे वारंवार सादर होत आहेत. प्रत्येक घटकास केवळ स्वतःच्याच मागणीची पूर्तता व्हावी असे वाटत असल्याने हे शासन व प्रशासन अशा मागण्या परस्पर विरोधी नसल्याने त्याची पूर्तता करू शकत नाही. हे प्रचलित शासन निर्णय व शासनाचे पवित्र विषयावरचे धोरण याचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. अद्यापही उमेदवाराकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या मागण्याचे संदेश वेगवेगळ्या स्तरावर प्राप्त होत आहेत. त्यामुळे अशा संदेशांना उत्तर देण्यास मर्यादा आहेत. या उपरही वेळोवेळी उमेदवारांनी उपलब्ध केलेल्या शंकाचे समाधान शिक्षण आयुक्त, सहसंचालक शिक्षण, उपसंचालक प्रशासन म्हणून केले जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं ही सूचना आलेल्या पवित्र पोर्टलला आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडसेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.